नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत संभाजीनगर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 14 मध्ये. 14 मध्ये येण्याचं कारण असं आहे, आपण नुकतीच एक भाग प्रभाग क्रमांक 14 मध्ये घेतलेला आहे. आता इच्छुक उमेदवारांना आपण बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अनिता राहुल पवार, या BJP कडनं तिकीट मागत आहेत. या एक इच्छुक उमेदवार आहेत. या राजकारणामध्ये कशा यांची भरारी आहे किंवा काय करणार आहेत याची आपण सविस्तर माहिती ताईंकडनं जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार, जय भीम, जय श्रीराम. माझं नाव अनिता राहुल पवार. माझं शिक्षण D.Ed B.Ed आणि मी ग्रॅज्युएशन झालेली आहे.
माझा प्रश्न असा आहे ताई की आपण युवा आहात, एक शिक्षित व्यक्ती आहात, तर राजकारणामध्ये आपण कशी उडी घेतली, काय कारण?
राजकारणामध्ये उडी घेण्याचं एकच कारण आहे की माझे सासरे पूर्वीपासूनच BJPचं कार्य करत आलेले आहेत. ते एकनिष्ठ BJP कार्यकर्ते आहेत आणि जेव्हापासून मी या घरी आले तसेच माझे माहेर सुद्धा राजकारणामधील मधले आहे. त्यामुळे मी या राजकीय क्षेत्रामध्ये आले. त्याचबरोबर आपल्या जे या वार्डातील प्रभागातील प्रभाग 14 मधील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या माझ्याकडून सोडवता आल्या पाहिजे याचा मी विचार केला. त्यातूनच मी BJPला तिकीट मागितलेलं आहे.
एवढं शिक्षित तुम्ही आहात तरी सुद्धा राजकारणात उडी का?
सर्वप्रथम सांगायचं झालं तर माझे जे सासरे आहेत तसेच माझे पती हे राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे कार्यकर्ते आहेत. त्यांनी BJPचं एकनिष्ठ कार्य करत राहिलेले आहेत ते. आणि त्यांच्या माध्यमातून सांगायचं झालं तर माझे सासरे हे उत्तम गायक आहेत, ते तर कोणाला सांगायची गरजच नाहीये. आणि माझे पती सुद्धा शैक्षणिक कामामध्ये तसेच सामाजिक कामामध्ये सुद्धा कार्यरत आहेत. त्यांनी गणपती झालं, गजानन महाराज मंदिर झाले, नागसेन बुद्ध विहार झालं, अशा सर्वच कामामध्ये ते अग्रेसर राहिलेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी लोकांच्या समस्या दूर केलेल्या आहेत. तर त्यांचाच वारसा मी पुढं चालवणार आहे. आणि त्यातूनच मला अशी प्रेरणा मिळाली की मी सुद्धा लोकांच्या समस्या सोडवून त्यांना त्यांच्या सगळ्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला पाहिजे आणि त्या समस्या दूर करण्यासाठी मी आमदार श्वेताताई महाले यांना BJPचं तिकीट मागितलेलं आहे. असं मला असं वाटतं की जर त्यांनी मला तिकीट दिले तर मी आपल्या समाजातील लोकांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करील. तसेच तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देईल. तसेच आपल्या वार्डातील तसेच सगळ्याच लोकांच्या ज्या रस्ते झाले, नाल्या झाल्या, कचरा व्यवस्थापन झालं, अशा सर्व ज्या समस्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न मी चालूच ठेवणार आहे. आणि आमदार श्वेताताई महाले यांनी सांगितलेलं आहे की नळ योजना नवीन आलेली आहे, त्यामार्फत लोकांना घरोघरी पाणी व्यवस्थित आणि वेळेवर पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर मी असे सांगते की जर तुम्ही मला या वार्डामध्ये निवडून दिले ती कशी नेता येईल आणि त्या सगळ्या सोडून तुमच्या समस्या कशा दूर करता येईल याचा मी प्रयत्न करेन.
आपण प्रभाग क्रमांक 14 मधून एक उमेदवारी मागितलेली आहे BJPला, परंतु आपण जर निवडून आला तर पुढची भूमिका काय आपण एक नियोजन केले असेल ते काय करणार आपण?
आता आपल्या वार्डात ज्या ज्या समस्या आहेत, तसेच रस्त्याचं काम झालेलं असेल, पाण्याची सुविधा असेल, कचरा व्यवस्थापन असेल, तसेच महिलांना आपल्या पायावर उभं राहण्याची जी संधी आमदार श्वेताताई महाले पाटलांनी दिलेली आहे आणि आपल्या वार्डात ज्या तरुण तरुणी आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध, माझे पती झाले, माझे सासरे झाले, जे राजकीय क्षेत्रातील काम आहे त्यांचं, तसेच ते लोकांपर्यंत जाऊन शैक्षणिक तसेच सामाजिक कार्य तर करत राहतातच आणि त्यांच्या मार्फत तसेच मी पण या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर मला पण यातून समाजाचे कार्य करता येईल याचा विचार करून मी या क्षेत्रामध्ये आले.